नमस्कार. दत्त जयंतीच्या शुभेच्छा देऊन आजच्या छोट्या व्हिडिओची सुरुवात करतो. आज एक व्हिडिओ घेऊन आलो आहे, विवाह होत नसताना कोणती साधना करावी. काही वेळेला काय होतं, पत्रिकेमध्ये योग असतो तरी विवाह होत नाही, विवाह होण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. पत्रिकेत योग आहे पण विवाह पुढे होत नाही, विवाह होण्यात अडथळे येत आहेत. तर त्यासाठी उपाय कोणता? त्यासाठी एक छोटासा उपाय आहे. नवनाथ अध्याय जे आपला आहे त्याच्यामधला 28वा अध्याय वाचणं. नवनाथ अध्याय 28वा वाचणं, प्रारंभ गुरुवारपासून करणं, सूर्यास्तानंतर वाचणं. पण ते करताना पहिल्या दिवशी एक नारळ ठेवून गाऱ्हाणं घालणं. आपण नवनाथ अध्याय 28वा का वाचत आहे, त्याचा उद्देश काय आहे, ते गाऱ्हाणं घालताना बोलणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि हा नवनाथ अध्याय 28वा चालू केल्यानंतर तुमचं लग्न होईपर्यंत नवनाथ अध्याय 28 वाचणे. विवाह होण्यासाठी नवनाथ अध्याय 28 हा योग्य आहे, पण तो गाऱ्हाणे घालून वाचणं अतिशय लाभदायी आहे. माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझं चॅनल. धन्यवाद.